दक्षिण सोलापूर मतदारसंघातून कोणत्याच पक्षाची उमेदवारी अजून कुणाला जाहीर नसली तरीही एम के फाउंडेशनच्या माध्यमातून महादेव कोगनुरे यांनी दक्षिण सोलापूर मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास ताकदीनिशी सज्ज असल्याचे दाखवून देत आहेत. विविध जाती धर्मातील लोकांना आपुलकीची व सन्मानाची, आपलेपणाची वागणूक यामुळेच महादेव कोगनुरेंचे भावनिक नातेसंबंध निर्माण होऊ लागले आहेत. एम के फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कार्यातून ठसा उमटवणारे महादेव कोगनुरे हे जनमानसात, समाजकार्यात, आता राजकीय क्षेत्रात कर्तृत्वाचा ठसा उमटवण्यासाठी सज्ज झाले आहेत. संवाद, समर्थकांशी संपर्काचे जाळे, दुसऱ्यांवर प्रभाव टाकण्याची क्षमता आणि माणसं जोडण्याची कला यातून महादेव कोगनुरे यांनी सर्वांचे हित साधणारा खरा मित्र अशी प्रतिमा जनमानसात बिंबवली आहे. दक्षिण सोलापूरमधून महादेव कोगनुरे यांच्या नावाची चर्चा होत असली तरी महादेव कोगनुरे यांना विधानसभेचीच उमेदवारी हवी आहे. त्या दृष्टीने त्यांनी तयारी केली आहे. दक्षिण सोलापूरमधील व्होट बँक त्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.